मुर्तीजापूर शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यात आलं असून यावेळी अतिक्रमणधारकांची एकच धावपळ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. शासनाच्या आदेशानुसार मुर्तीजापूर शहरातील मुख्य मार्गावरील वाहतुकीस अडथळा ठरणारे अतिक्रमण हटाव मोहीम मुख्याधिकारी तथा प्रशासक यांच्या उपस्थितीत स्टेशन रोड, दर्यापूर रोड आणि स्टेशन विभागातील आठवडी बाजारातील अतिक्रमण हटवण्यात आले. सकाळपासूनच ही अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली, तर यावेळी अतिक्रमणधारकांची चांगलीच धावपळ सुरू होती. अतिक्रमण मोहीम यशस्वी करण्यासाठी मुख्याधिकारी तथा प्रशासक अधिकारी सुप्रिया टवलारे यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषद अभियंता संकेत तळकोकुळवार, पुरुषोत्तम पोटे, आरोग्य निरीक्षक विजय लकडे, नरसिंह चावरे, गजानन पवार, प्रसाद सूर्यवंशी आदी कर्मचारी व पोलीस विभाग यांच्या साह्यानं दर्यापूर रोडवरील अवैध मटण मार्केटपासून अतिक्रमण हटाव मोहीम राबवत रेल्वे स्टेशन चौक, जयस्तंभ चौक, अकोला रोड तसेच बाजारातील रस्त्यांवर थाटण्यात आलेले अतिक्रमण काढण्यात आले. यावेळी मुर्तीजापूर शहरातील शासकीय जागेवर करण्यात आलेले अतिक्रमण हटवण्यासाठी शासन स्तरावर मोहीम राबविण्यात येत असल्याची माहिती मिळतीये. दरवर्षी शासन स्तरावर मोठा गाजावाजा करून शहरातील अतिक्रमणधारक सुशिक्षित बेरोजगार युवकांचे आर्थिक आणि मानसिक नुकसान करून शासन काय साध्य करतं? तर शासन स्तरावर अतिक्रमण हटाव मोहीम राबवत असताना आर्थिक झळ सोसावी लागतीये. मोठा गाजावाजा करून अतिक्रमण मोहीम राबवल्यानंतर शहरातील परिस्थिती पुन्हा जैसे थेच असते. तरी शासनाने अतिक्रमणधारक सुरक्षित बेरोजगारांसाठी नगर परिषदच्या जागेत गाळे तयार करून शहरास अतिक्रमण मुक्त करण्यासाठी ठोस पाऊल उचलावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांनी केली आहे.
नगरपालिकेतर्फे त्यांच्या नियमित कार्यवाहीनुसार अतिक्रमण हटवण्याची कार्यवाही करण्यात आली आहे. मी पुन्हा नगरपालिकेच्या वतीने सर्व अतिक्रमणधारकांना विनंती करते की त्यांनी त्यांनी केलेले अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा होणाऱ्या नुकसानीस नगरपालिका जबाबदार राहणार नाही. धन्यवाद.
प्रतिनिधी सुमित सोनवणे, news today 24, Murtijapur, Akola.